सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक 15मध्ये आज आपण सहावा समास त्याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. या समासाचे नाव आहे चातुर्य विवरण. चातुर्य विवरण. मानवी जीवनात ज्ञानाला परमोच्च स्थान आहे, अत्यंत उच्च प्रतीचं स्थान आहे, असे समर्थांचे अगदी स्पष्ट मत या समासात उघडपणे आढळते. आत्मज्ञानाच्या पावित्र्याबद्दल, श्रेष्ठत्वाबद्दल आणि सामर्थ्याबद्दल मुळी प्रश्नच नाही. आत्मज्ञान पवित्र आहे, सर्वश्रेष्ठ आहे, सामर्थ्यवान आहे, याबद्दल काही प्रश्न नाही. परंतु बुद्धीच्या आणि शब्दज्ञानाच्या भूमिकेवर जगणाऱ्या सामान्य माणसाला देखील अखेर ज्ञानच खरे सामर्थ्य प्रदान करते. ज्ञानामध्ये फार मोठी शक्ती आहे. ज्ञान आपल्याला जीवन जगण्याचं सामर्थ्य प्रदान करते. हे जे ज्ञान आहे हे आपल्याला प्राप्त होतं कुठून? हे ज्ञान कागदावर लिहिले जाते असा या समासाचा आरंभ आहे. समर्थ इथून सुरुवात करतात या समासाची की ज्ञान आपल्याला प्राप्त होतं ते कागदावर लिहिलेलं असतं, म्हणून आपण ग्रंथांना देखील गुरूंचं स्थान दिलेलं आहे. गुरु आपल्याला ज्ञान देतात प्रत्यक्ष समोर असताना, पण ते नसताना आपल्याला ज्ञान त्यांनी लिहिलेल्या ग्रंथांच्या आधारे म्हणजे कागदावरूनच प्राप्त होत असतं. ज्ञानाचा घट्ट आधार धरून, ज्ञानाचा घट्ट आधार धरून जर माणूस प्रयत्न करू लागला तर प्रारब्धाची रेषा देखील तो बदलून टाकू शकतो असा प्रत्यक्ष अनुभव येतो. वास्तविक आता प्रारब्ध, नशीब, दैव हे कोणालाही बदलता येत नाही, आपण आता ऐकलेलं आहे त्याप्रमाणे. परंतु जर माणसाने ज्ञानाचा घट्ट आधार धरून प्रयत्न केले आपल्या जीवनामध्ये तर प्रयत्नाच्या आधारे तो आपली प्रारब्धाची रेषा देखील बदलून टाकू शकतो असा प्रत्यक्ष अनुभवसुद्धा येतो. म्हणून समर्थ सांगतात, माणसाने उगीच कोणाचे ऐकू नये, कोणी काही सांगतो त्याच्यावर विश्वास ठेवू नये. त्याच्याकरता खरे खोटे काय आहे ते निवडावे. खरे खोटे काय ते निवडावे. सत्य असत्य यामध्ये आपण निवड करावी. दृढ निश्चय करावा आणि परमार्थ साधावा. लोकसंग्रह करणाऱ्या माणसा कोणालाही नाराज करू नये. ज्याला समाज जीवन एकत्रित आणायचे, लोकांना संग्रहित करायचे, त्याने कोणालाही नाराज करू नये. प्रसंगी एखादा हेकट माणूस असेल, हट्टी माणूस असेल तर त्या माणसाचे सुद्धा ऐकावे. आपले मन दुसऱ्याच्या मनाशी मिळवून एकरूप करून वागावे. आधी कोणाचेही मन वश करून घ्यावे, मग हळूहळू ते उकलावे, त्याच्या मनातील विचार समजून घ्यावे. मन उकलावे म्हणजे काय? समोरच्याच्या मनातील विचार समजून घ्यावे. अशा रीतीने वेड्याला शहाणा करून परमार्थ शिकवावा. जो समाजामध्ये आपण ज्याला वेडा म्हणतो तो वेडा नाही, या बाबतीत ज्याला ज्ञान नाही त्याला वेडा म्हटलेला आहे. तर अशा वेड्या माणसाला देखील हळूहळू परमार्थ शिकवावा. जीवनामध्ये धक्के चपेटे सोसायला लागतात, सहन करायला लागतात, ते आपण सहन करावे. नीच बोलणे गिळावे. प्रत्येक माणसाचा स्वभाव वेगळा असतो, सर्व सारखे बोलत नाहीत. काही जण नीच शब्द वापरतात, ते नीच शब्द देखील आपण सोसावे, अर्थात अपमानकारक शब्द देखील आपण सहन करावे. प्रसंगी जाणपणाने बोलावे. जाणत्या माणसाने जसे बोलावे तसे आपण बोलावे प्रसंगी. पण आपल्याकडे जाणतेपणा घेऊ नये. मी फार मोठा जाणता आहे, ज्ञानी आहे, शहाणा आहे असा आपल्याकडे जाणतेपणा घेऊ नये. उलट आपल्या अंगी लीनता असावी, नम्रता असावी, विनयशीलता असावी. भिक्षेच्या निमित्ताने पुष्कळ गावांचे निरीक्षण करावे. समर्थांच्या काळामध्ये भिक्षा मागली जायची, समर्थ स्वतः भिक्षा मागायचे आणि त्यामुळे त्यांचा जो लोकसंग्रहाचं कार्य होतं ते अतिशय सोपं गेलं. म्हणून ते सांगता आपल्याला, भिक्षेच्या निमित्ताने पुष्कळ गावांचे निरीक्षण करावे. पुष्कळ लोक सूक्ष्म नजरेखालून घातले तर कुठेतरी काहीतरी आपल्याला आढळते.
लोकांच्या मनात अनेक प्रकारच्या शंका असतात आणि ते उत्सुक असतात विचारायला, पण सांगणारे कोणी नसतात. अशा वेळेला आपण आपल्या ज्ञानाच्या आधारे होईल तेवढं त्यांच्या शंकांचे निरसन करावे. जरूर वाटल्यास ग्रंथ लिहावा. समर्थ सांगतात, आपल्याला आवश्यकता वाटली तर आपण ग्रंथ लिहायला देखील हरकत नाही. चांगला ग्रंथ लिहिण्यात उपकार आहे. अशा वागणुकीने जो पुष्कळांना मान्य होतो तोच असामान्य होतो. असामान्य ज्याला आपण म्हणतो एक्स्ट्रा ऑर्डिनरी, तो कोण होतो? जो सर्वांना मान्य होतो, पुष्कळांना मान्य होतो. आपल्या वागणुकीने, आपल्या आचरणाने तोच माणूस असामान्य होतो. लेखन केल्याने ज्ञान कायमपणे साठवले जाते आणि प्रपंच व परमार्थ दोन्ही साधण्यासाठी ते अतिशय उपयोगी पडते. विचार करा, जर साधू संतांनी, महात्म्यांनी ग्रंथ लिहिले नसते तर आपल्याला मार्गदर्शन कोणी केलं असतं? आज त्यांनी लेखन केल्यामुळे ते ग्रंथामध्ये जे ज्ञान आहे ते साठवलेलं ज्ञान आपल्यापर्यंत आलं आणि त्यामध्ये काय सांगितलेलं आहे? प्रपंच आणि परमार्थ कसा साधायचा, दोघांमध्ये समरूपता कशी आणायची हे त्यांनी ग्रंथातून सांगितलेलं आहे. म्हणून समर्थ सांगतात, लेखन केल्याने ज्ञान कायमचे साठवले जाते. दिवा पिवळा, दिवा पिवळा आणि त्याचे काजळ काळे. पिवळ्या दिवापासून काळे काजळ निर्माण झाले. काजळ येते वातीला, ते काळे काजळ कुठून निर्माण झाले? दिव्यावरनं, अर्थात त्या वातीवरनं निर्माण झाले. काजळापासून शाई तयार होते. उदाहरण समर्थांच्या काळातलं आहे. त्यावेळेला जे शाई वापरून पेनाने लिहिलं जायचं ती कथा आहे. तर शाई कशी तयार होते? काजळापासून शाई तयार होते. शाईचा जगात सगळीकडे प्रसार झाला आणि अशा रीतीने ग्रंथ लिहिले गेले. म्हणून शाईशिवाय ज्ञान प्राप्त होणे शक्य नाही. ग्रंथ लिहायचा आहे, पुस्तक लिहायचं आहे, ज्ञान कायमचे साठवून ठेवायचं आहे, पण त्याच्याकरता जे साधन पाहिजे शाई, तीच नसेल तर मग ज्ञान साठवणार कसं? म्हणून शाईशिवाय ज्ञान प्राप्त होणे शक्य नाही. काजळ ही अगदी साधी वस्तू आहे, अगदी सामान्य वस्तू आहे, असे असून सुद्धा ती सर्व ज्ञान साठवू शकते. काजळामध्ये किती शक्ती आहे बघा. काजळ साधा आहे पण तिच्यामध्ये सर्व ज्ञान साठवण्याची शक्ती आहे. वाईट आणि चांगले गुण तिच्या साहाय्याने टिकून राहतात. शाईमुळे हीन आणि उत्तम गुणांचे वर्णन करता येते. पण शाई आहे ठीक आहे, पण शाई आहे ते आणखीन साधन पाहिजे. नुसती शाई काय कामाची नाही. तर पूर्वीच्या काळी बोरू असायचे, त्याला महिसूत म्हणतात. तो शब्द आपण ऐकला नाही, बोरू देखील काही काही लोकांनी ऐकला असेल. तर महिसूत म्हणजे बोरू, तो तासला की त्याचे तासून जे टोक निर्माण होते ते मध्यंतरी चिरायचे आणि हे चिरलेले दोन भाग मिळून लिहिणे चालते. ते टोक आहे बोरूचं, ते शाईमध्ये बुडवायचं आणि नंतर मग लिहिणं चालतं. पांढऱ्या कागद आणि पांढरा रंग नसलेला बोरू, पांढऱ्या कागद आणि पांढरा रंग नसलेला बोरू यांची गाठ पडते. दोघांच्यामध्ये शाई येऊन मिळते आणि ती येऊन मिळाली की जे लेखन तयार होते, जे लेखन निर्माण होते, त्यामुळे इहलोकातील जीवनाची सार्थकता घडते. लेखनाबद्दलचा हा विचार नीट समजून घेतला, लिहिलेल्या ग्रंथांचे ज्ञानासंबंधी महत्त्व ध्यानात आले तर मूर्ख माणूससुद्धा, वेडा माणूससुद्धा शहाणा बनतो. त्याचप्रमाणे परमार्थाचा अनुभव यायला उशीर लागत नाही. ग्रंथांचं किती महत्त्व आहे बघा. ग्रंथामुळे अशा प्रकारे मूर्ख माणूससुद्धा जर त्याच्या ग्रंथाचं महत्त्व लक्षात आलं, ग्रंथातल्या ज्ञानाचं संबंधाचं महत्त्व लक्षात आलं, तर वेडा माणूस, मूर्ख माणूस देखील शहाणा बनतो. याने एवढंच नाही, परमार्थाचा अनुभव यायला उशीर लागत नाही. ग्रंथातील ज्ञान शब्दांकित असते, शब्दावर आधारलेले असते. शब्द रेखामय असतो. रेखा म्हणजे रेषा. शब्द जो असतो तो रेषेने निर्माण होतो. रेखा म्हणजे रेषा पुसता येते, शब्द पुसता येतात. यावरून स्वामीजी सांगतात की ज्ञानाने माणूस आपली प्रारब्ध रेषा खात्रीने बदलू शकतो असा अनुभव आहे. जरी आपल्याला आता ऐकलं असेल आपण की आपण प्रारब्ध बदलू शकत नाही, पण स्वामी सांगतात की ज्ञानाने माणूस आपली प्रारब्ध रेषा बदलू शकतो असा अनुभव देखील आहे. आणि हा अनुभव प्रत्येकाने जवळ बाळगावा. सर्वांना जी गोष्ट मान्य होते तिचा प्रसार सामान्यपणे समाजात होत असतो, परंतु चतुर माणूस त्याच्याशी सहमत नसतो.
प्रारब्धाची रेषा पुसली जात नाही ही गोष्ट सामान्यपणे सर्वजण मानतात, पण खरे तसे नाही आहे. रेषांचा विचार करता असे सांगितले जाते की त्यात 4 प्रकार आहेत. रेषांचे 4 प्रकार आहेत. कोणते 4 प्रकार आहेत? उत्तम रेषा, मध्यम रेषा, कनिष्ठ रेषा आणि चौथी अदृष्टाची गुप्त रेषा. या रेखा पाहून भविष्य सांगणाऱ्यांच्या भविष्याचा एकसारखा आपल्याला अनुभव येत नाही. प्रत्येकाचं भविष्य वेगळं असतं. आपण जातो जाणून घ्यायला, माझ्या भविष्यात काय लिहिलं आहे, माझ्या प्रारब्धात काय लिहिलं आहे. पण आपण एका ज्योतिषाला दाखवलं आपलं पत्रिका, तर तो जे सांगेल ते दुसरा सांगेल असं नाही. प्रत्येकाची मतं वेगवेगळी असतात, प्रत्येकाचा अनुभव सारखा नसतो. उगीचच मागील 14 पिढ्यांच्या पराक्रमाच्या गोष्टी सांगणारे लोक शहाणे की वेडे समजायचे. काही माणसं अशी देखील आपल्याला आढळतात, ते आपल्या मागील 14 पिढ्यांच्या पराक्रमाचं वर्णन करतात, अगदी त्या गोष्टी रंगवून सांगतात. मग असे लोक शहाणे की वेडे समजायचे? वेडेच समजावे, कारण ऐकणाऱ्याने आपल्या हातून काय घडू शकते आणि काय घडू शकत नाही ते पाहिले पाहिजे. ऐकणारे काय करायचं, आपल्या हातून कोणती गोष्ट घडू शकते आणि कोणती गोष्ट घडू शकत नाही ते पाहिलं पाहिजे. कागदावरील रेषा पुसली जाते असा प्रत्यक्ष अनुभव येतो. त्याचप्रमाणे हातावरील रेखासुद्धा पुसली जाते असाही प्रत्यक्ष अनुभव येतो. आपण जातो ज्योतिषात तेव्हा काय करतो, आपला हात दाखवतो, हातावरती रेषा आहेत आपल्या तळ हातावरती, प्रत्येकाच्या रेषा वेगवेगळ्या आहेत आणि त्या आधारे मग ते भविष्य सांगतात. तर सांगण्याचं तात्पर्य काय, समर्थ म्हणतात जशी कागदावर रेषा पुसली जाते तशीच आपल्या हातावर रेखासुद्धा पुसली जाते असा प्रत्यक्ष अनुभव येतो. मग अदृष्टाची गुप्त रेखा पुसता येईल याकडे आपण डोळेझाक करू नये, दुर्लक्ष करू नये. मग अशी डोळेझाक करण्याचे काही कारण नाही. माणसाने स्वतः विचार करावा, सर्वांचे ऐकावे पण खरे खोटे निवडून निश्चय करावा. म्हणून म्हटलेलं पण आपल्याकडे म्हण आहे देखील, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे, पण ते करण्या अगोदर मनामध्ये आपण खऱ्या खोट्याचा विचार केला पाहिजे. खरे काय खोटे काय हे निवडून खऱ्याचा आपण स्वीकार केला पाहिजे.
आणि अशा रीतीने परमार्थ साधला पाहिजे. दुसऱ्याचे मन वश करून, दुसऱ्याचे मन वश करून वेड्याला शहाणे करणे, वेड्याला देखील शहाणे करणे हे या पुरुषाचे काम असते. लोकांमध्ये उगीच वाद भांडणे वाढवणे. जो माणूस प्रत्यक्ष लोकांचे ऐकण्याचे नादी लागतो तो अनुमानात बुडतो, तो अनेक तर्क करत जातो आणि तर्काने काही ज्ञान मिळत नाही आणि त्या तर्कामध्ये अनुमानात बुडून जातो. प्रत्यक्ष अनुभवाने मनाचा जो निश्चय होतो तो त्याला होऊ शकत नाही, कारण तो नुसते अनुमान करत जातो. खूप लोकांचे खूप ऐकावे, ऐकण्यासाठी काही मनाई नाही, बंधन नाही. जिथे जिथे आपल्याला ऐकायला मिळेल, ज्ञान प्राप्त होईल, तिथे आपण गेलं पाहिजे, ज्ञान प्राप्त करून घेतलं पाहिजे. परंतु नुसता ऐकून उपयोग नाही, स्वतः अनुभव घेऊनच त्याची किंमत आपण स्वतः ठरवावी. आपण आपल्या बुद्धीने त्याचा खरेखोटेपणा ठरवायला पाहिजे. कोणालाही नाही म्हणू नये, पण अपाय कोणता आणि उपाय कोणता हे समजून घ्यावे. आपण स्वतः प्रचिती पाहावी, अनुभव घ्यावा. उगाच जास्त बोलण्यात काही अर्थ नाही. एखादा माणूस हेकट, हट्टी आणि कमअक्कल असला, बेअक्कल असला तरी प्रसंगानुसार म्हटलेलं आहे, त्याचे म्हणणे जरूर ऐकावे आणि त्याप्रमाणे करावेसुद्धा. अशा रीतीने पुष्कळांचे मन सांभाळावे. माणसाचे मनामध्ये जर पीळ, पेच किंवा वाकडेपणा ठेवला, जर मनुष्याने आपल्या मनामध्ये पीळ ठेवला, एखाद्या गोष्टीबद्दल पेच ठेवला किंवा वाकडेपणा ठेवला, तर तोच पुष्कळ वाढत जातो. अशा माणसाला शहाणा माणूस म्हणता येणार नाही आणि असा मनुष्य लोकांचे अंतःकरण शांत करू शकत नाही, निववू शकत नाही. जो वेड्यांनाही शहाणा करतो, जो मनुष्य वेड्यांनाही शहाणा करतो, त्याचे जीवन खरोखर प्रशंसा करण्यासारखे असते. लोक त्याच्या जीवनाची, त्याच्या कार्याची प्रशंसा करतात, स्तुती करतात. लोकांमध्ये उगीचच वादविवाद वाढवणे, भांडण तंटा लावणे हा निव्वळ मूर्खपणाच आहे. आपण दुसऱ्याशी समरस होऊन त्याला आपला करून घ्यावे. प्रसंग पडल्यास नमते घ्यावे, माघार घ्यावी आणि दुसऱ्याला उलथून पाडावे. परंतु विवेकाच्या जोरावर आपले अंतरंग कोणालाही कळू देऊ नये.
सगळीकडे लक्ष ठेवावे, सर्वत्र जाणीवपूर्वक लक्ष ठेवावे. ज्याला जे पाहिजे ते त्याला द्यावे, कारण असा पुरुष सर्वांना मान्य होतो. दुसरा वागेल तसे वागावे, तो बोलेल तसे बोलावे आणि अशा रीतीने दुसऱ्याच्या मनोगतामध्ये आपण समरस होऊन जावे. जो दुसऱ्याचे हित पाहतो तो त्या हिताविरुद्ध काहीच करत नाही, तो फक्त त्याचं हितच पाहतो. दुसऱ्याला शिकवता शिकवता म्हणजे चांगल्या चार गोष्टी सांगता सांगता त्याचे अंतरंग जो सुधारतो. हेकट माणसाला दुसरा हेकट म्हणजे हट्टी माणूस भेटला तर भांडण तंटा होऊन आरडाओरडा होतो. दुसरा काय होणार आहे? आणि भांडण झाल्यावर मग चातुर्याला जागाच उरत नाही. वायफळ बडबड करणे कठीण नाही, हवेत बोलणे कठीण नाही, पण प्रत्यक्ष कृती करून दाखवणे कठीण आहे. बोलल्याप्रमाणे कृती करून दाखवणे कठीण आहे. म्हणून तर म्हटलेलं आहे, साधू संतांची व्याख्या केलेली आहे, बोले तैसा चाले. चाले म्हणजे शब्दशः अर्थ नाही चालणे. जो बोलतो तसा वागतो, आचरण करून दाखवतो, त्याला संत म्हणायचे. बोले तैसा चाले त्यांची वंदावी पावले, त्यांना वंदन करावं. नाहीतर दुसरं म्हटलेलं आपल्याला ऐकून माहीत असेल, बोल बोलता सोपे वाटे, बोल बोलता सोपे वाटे, पण पुढे माहीत आहे, करणी करता टीर कापे. आपल्याला वायफळ बडबड करणं सोपं आहे, पण प्रत्यक्ष कृतीवर दाखवणे कठीण आहे. दुसऱ्याचे स्थान, शत्रूचे स्थान हस्तगत करून घेणे फार कठीण आहे. धक्के चपेटे म्हणजे संकटांचे आघात सहन करावे. कोणी अपशब्द बोलले तर ते गिळावे. असे वागल्याने आपल्याला विरोध करणारी माणसे पश्चाताप पावतात आणि ती माणसे नंतर आपलीशी होतात. प्रसंग पाहून तसे बोलावे, पण जाणतेपणा आपल्याकडे घेऊ नये. आपण जेथे जाऊ तेथे अत्यंत लीन नम्र होऊन जावे. आपल्यामध्ये विनयशीलता असली पाहिजे. आपल्या संचारामध्ये म्हणजे भ्रमणामध्ये शहरे, वाईट गावे आणि घरेच्या घरे सूक्ष्मपणे निरीक्षण करावे. गावांचं, शहरांचं, घरांचं निरीक्षण करावं. भिक्षेच्या निमित्ताने लहान मोठी माणसे पारखून घ्यावी, त्यांची आपण परीक्षा करावी, आपल्या मनामध्ये पारखून घ्यावी. पुष्कळ माणसे पारखली म्हणजे कोणामध्ये तरी कोणता ना कोणता तरी गुण घेण्यासारखा असतोच. चतुर आणि शहाण्या माणसाशी स्नेहसंबंध जडतो, पण माणूस जर उगीच एका ठिकाणी बसून राहिला तर फिरणे किंवा आपसात चर्चा करणे या गोष्टी राहून जातात. म्हणून जे महात्मे आहेत, साधू संत आहेत, ते कधी एका जागी राहत नाहीत. ते सारखे भ्रमंती करत असतात, फिरत असतात. त्यामुळे होतं काय, आपसात चर्चा करणे सोपे जाते. सावधपणा ठेवून सगळीकडील बातमी घेत जावी. जेथे जायचे असेल तेथील परिस्थिती अगोदरच माहीत करून घ्यावी आणि मग तेथे विवेकपूर्ण जावे. आपल्याला पुष्कळ विषयांचे ज्ञान पाठ असावे. नुसतं ज्ञान असून उपयोग नाही, ते आपल्याला पाठ असावे. ते सांगितल्याने सगळ्यांच्या मनाचे मोठे समाधान होते. ज्ञान अशी गोष्ट आहे की ते दिल्याने, ते सांगितल्याने सर्वांच्या मनाला समाधान होते, आनंद होतो. लोकांना ग्रंथ लिहून दिल्यास त्यांच्यावर असीम अमर्याद उपकार होतात. ज्याला जे हवे असते ते त्याला द्यावे, म्हणजे मग माणसाला श्रेष्ठपणा प्राप्त होतो आणि तो सगळ्यांना मान्य होतो. जगामध्ये जो माणूस सर्वांना मान्य होतो त्याला सामान्य समजू नये, तो माणूस असामान्यच आहे. समाजातील पुष्कळ लोक त्याच्याशी एकनिष्ठ असतात. असा जो असामान्य माणूस आहे त्याच्याबरोबर समाजातली पुष्कळ लोक एकनिष्ठ असतात. चातुर्याची लक्षणे ही अशी आहेत. स्वामी सांगतात, चातुर्याची लक्षणे जी अशी आहेत, माणसाने चातुर्य प्राप्त करून चातुर्याच्या आधारे दिग्विजय करावा. दिग्विजय म्हणजे दाही दिशात जो विजय मिळतो त्याला म्हणतात दिग्विजय. माणसाने चातुर्याने दिग्विजय करावा, मग त्याला कोठेही कमी पडत नाही. अशा रीते श्री दासबोधाच्या गुरुशिष्य संवादातील 15 दशकातील चातुर्य नावाचा 6वा समास पूर्ण झाला. आज माझ्या ठिकाणी आजचा पूर्ण करू.